गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम भामरागड तालुक्यातील कोयार येथील मृत चिमुकल्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नाल्यातून कावड करून न्यावा लागल्याने सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. या संदर्भातील चित्रफीत समाज माध्यमावर सार्वत्रिक झाली होती. स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम भाग विकासापासून कोसोदूर असल्याने येथील आदिवासींना मृत्यूनंतरही यातना सहन कराव्या लागत आहे. दक्षिण गडचिरोलीत मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुरामुळे मृत्यूसत्र सुरूच असून पोळा सणासाठी आश्रमशाळेत शिकणाऱ्या सहा वर्षाच्या चिमुकल्यासह तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना बावीस ऑगस्टला समोर आली. दरम्यान भामरागड व अहेरीमध्ये चार दिवसात पाच जणांचा बुडून मृत्यू झाल्याची नोंद झाली. त्यामुळे खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे कोयार येथे बुडून मृत्युमुखी पडलेल्या बालकाला उत्तरीय तपासणीसाठी नेताना खाटेची कावड करून नाला ओलांडावा लागला. त्यामुळे पायाभूत सुविधांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला. रिशान प्रकाश पुंगाटी वय सहा वर्ष राहणार कोयार तालुका भामरागड आणि टोंका डोलू मज्जी वय छत्तीस वर्ष राहणार हालेवाडा तालुका बैरमगड जिल्हा बिजापूर छत्तीसगड अशी मृतांची नावे आहेत. रिशान हा लाहेरी येथील शासकीय आश्रमशाळेत पहिलीच्या वर्गात शिकत होता. पोळा सणानिमित्त एकवीस ऑगस्ट रोजी वडिलांनी त्याला गावी आणले होते. काही वेळाने खेळायला बाहेर गेलेल्या रिशानचा बराच वेळ झाला तरी पत्ता न लागल्याने कुटुंबियांनी गावकऱ्यांच्या मदतीने शोध सुरू केला, मात्र तो आढळून आला नाही. अखेर बावीस ऑगस्टला सकाळी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुन्हा शोधमोहीम हाती घेतली असता गावाजवळील नाल्यात त्याचा मृतदेह आढळून आला. कोयार हे गाव भामरागड तालुका मुख्यालयापासून अठ्ठावीस तर लाहेरीपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. कोयार गावातील ज्या नाल्यात रिशान पुंगाटी याचा बुडून मृत्यू झाला तो नाला ओलांडण्यासाठी नातेवाईकांना खाटेची कावड करावी लागली. पाऊण किलोमीटर अंतरापर्यंत कसरत करून काठावर गेल्यावर तेथून रुग्णवाहिकेतून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात नेला. तेथे उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांकडे सोपवला. दुःखाच्या प्रसंगातही नाला ओलांडण्यासाठी कुटुंबीय व गावकऱ्यांना कसरत करावी लागली, त्यामुळे तीव्र संताप व्यक्त होत होता.